मी पण त्यासारखीच व्लॉगिंग करणार.
अच्छा, तू पण ब्लॉगिंग करणार आहे का?
हा, मी माझ्या लाईफस्टाईल बद्दल इतरांना सांगणार, मी कसं काय कसं कामाला जातो, कसं काय आहे आमच्या घरात, ते सगळं मी सांगणार.
तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे Varve Budruk गावामधील या छोट्याशा धरणावर. आत्ताच तुम्ही बघितलं असेल की या धरणालगतचा परिसर, त्याचबरोबर या ठिकाणचा निसर्ग खरंच खूप बघण्यासारखा आहे. चला तर मग या धरणाविषयीची अधिकची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करतो. नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर सुरू करूया आजचा नवीन ब्लॉग. दुपारचे 1 वाजलेले आहेत आणि मी आता आलो होतो आमच्या शेतावर. <laughs> आता तुम्ही म्हणत असाल हा सारखा शेतावर जाऊन काय करतो. तर मित्रांनो, मी आलो होतो माझ्या छोट्या मित्रासोबत. चला तर मग तुम्हाला सुद्धा ओळख करून देतो. तर मित्रांनो, हा आहे माझ्या मामाचा मुलगा आयुष धुमाळ. आयुष, कसा आहेस?
मजेत.
मजेत.
हा.
आणि अरे, होटाच्या वरती काय लावले, लाल लाल दिसते?
अरे ते आमच्या गावच्या यात्रेत गुलाल उधळाला ना, तो गेलाच नाही तोंडाचा.
अच्छा मित्रांनो, काय आहे, आयुष राहतो भोर सिटीमध्ये आणि असं गावाकडचं नेचर त्याला बघायला सहसा भेटत नाही. तसा तो पण गावाकडचाच आहे, पण भोर सिटीमध्ये राहत असल्यामुळे त्याला मी आता आमच्या शेतामध्ये शेतातले नजारे दाखवायला आलतो. तुला मोठं झाल्यावर काय बनायचंय?
मला सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचंय, पण मी पण त्यासारखीच व्लॉगिंग करणार.
अच्छा अच्छा, तू पण ब्लॉगिंग करणार आहे का?
हा, मी माझ्या लाईफस्टाईल बद्दल इतरांना सांगणार, मी कसं काय कसं कामाला जातो, कसं काय आहे आमच्या घरात, ते सगळं मी सांगणार.
तर मित्रांनो, आयुषला सुद्धा ब्लॉगरच बनायचंय. <laughs> आणि त्याच्या बोलण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. म्हणजे तो आता, आयुष तू किती, सातवीत आहे ना आता?
सातवी ते.
हा, सातवीत आहे. आणि म्हणजे बोलणं वगैरे पण आहे त्याचं चांगलं आणि त्याला आवड आहे. ऍक्च्युली त्याला आजच कळलं की मी ब्लॉगिंग वगैरे करतो आणि तो इकडे आलो होता आमच्या घरी. तर तो आल्यानंतर बोलला की नाही का आपण जाऊ शूटला, शेतामध्ये जाऊ, तिथलं वातावरण बघू. तर आयुष, कसं स्टार्ट करणार आहे तू तुझं ब्लॉगिंग करिअर?
आता मला जाऊ उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागते शाळेच्या, तेव्हा मी करेल चालू व्हिडिओ बनवणं.
हा, अच्छा, म्हणजे ह्याच उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये चालू करणार आहे का तू?
हा.
तर मित्रांनो, आत्ता जावा मी व्हिडिओ हा शूट करतोय तर आता जानेवारी मंथ चालू आहे आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणजे मार्च एप्रिल मंथला चालू होतात, बरोबर ना? का एप्रिल मेला?
एप्रिल मे.
अच्छा, म्हणजे आता पुढच्या 4 ते 5 महिन्यामध्ये तू तू सुद्धा तुझी स्वतःची ब्लॉगिंग स्टार्ट करशील, बरोबर?
हा. हा. हा.
तर आता आयुषची सुद्धा ब्लॉगिंग चालू होणार आहे, त्यामुळं व्हिडिओ बघत राहा. आता वाजलेले आहेत 5 आणि मी आता आलो होतो Varve Budruk गावामध्ये, एका शांत आणि निसर्गरम्य अशा ठिकाणी. चला तर मग इथली शांतता आणि निसर्गाची मनमोहून टाकणारे दृश्य तुमच्यासोबत शेअर करतो.
तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे Varve Budruk गावामधील या छोट्याशा धरणावर. आत्ताच तुम्ही बघितलं असेल की या धरणालगतचा परिसर, त्याचबरोबर या ठिकाणचा निसर्ग खरंच खूप बघण्यासारखा आहे. चला तर मग या धरणाविषयीची अधिकची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करतो. मित्रांनो, Varve Budruk गावामधील हे धरण तिन्ही बाजूने पूर्णतः डोंगराने वेढलेलं आहे. तर मित्रांनो, काय आहे की या धरणाचा फायदा Varve Budruk गावामधील शेतकऱ्यांना, त्याचबरोबर आजूबाजूच्या शेतकऱ्यांना कसा होतो ते मी तुम्हाला सांगतो. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की हे धरण हे डोंगराच्या पायथ्यालगतच येते. म्हणजे डोंगर कसा असतो की उंचवट्या ठिकाणी असतो आणि डोंगरापासून खालच्या बाजूला गावठाण वगैरे किंवा गावं वगैरे वसायला सुरुवात होते. तर मित्रांनो, काय की आत्ता आपण गावाच्या सगळ्यात उंच ठिकाणी उभं आहे आणि याच उंच ठिकाणी या धरणाची निर्मिती करण्यात आली. तर आता या धरणाचा फायदा शेतकऱ्यांना कसा होतोय? तर मित्रांनो, काय की या ठिकाणी पाणी साठवलं जाते. या धरणाच्या समोरच्या बाजूला पूर्ण गाव वसलेले, त्याचबरोबर शेतकरी या ठिकाणी शेती वगैरे करत असतात. जर कुणाची विहीर असेल, बोरवेल असेल, तर काय होतंय की हे उंच ठिकाणी या ठिकाणी पाणी अडवलं गेले आणि हे पाणी जमिनीमध्ये मुरतं, झिरपतं. म्हणजे जी भूजल पातळी तर ती या ठिकाणी या धरणामुळे वाढली जाते आणि त्याचा फायदा इनडायरेक्टली शेतकऱ्यांना होतो, कारण त्यांच्या विहिरीच्या पाण्याची पातळी त्याचबरोबर बोरवेलची पातळी या धरणामुळे जास्त काळ टिकते आणि उन्हाळ्यात देखील हे शेतकरी या ठिकाणी शेती करू शकतात. मित्रांनो, ज्यावेळेस मी कॉलेजला होतो ना, तर त्यावेळेस मी नेहमी इथे येत असायचो. तर काय व्हायचं मित्रांनो की Varve Budruk गावामधली बरीचशी पोरं माझी मित्र होती, त्याचबरोबर आजूबाजूच्या गावातली पोरं, आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी यायचो. या ठिकाणी आमचा फोटोशूट चालायचा, व्हिडिओज वगैरे बनवायचो. तर असं आमचं चालू असायचं. आणि मित्रांनो, काय तुम्हाला सांगतो, या ठिकाणची एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी रेंज नाहीये, अजून सुद्धा नाहीये आणि पहिली सुद्धा नव्हती. तर काय व्हायचं की आम्ही इकडे यायचो, आता आमचं फोटोशूट वगैरे चालू असायचं, व्हिडिओ वगैरे काढणं चालू असायचं, इकडच्या तिकडच्या आमच्या गप्पा चालू असायच्या, कॉलेजमधले मॅटर आम्ही इथे येऊन डिस्कस करत बसायचो. म्हणजे ते सगळं आमचं चालू होतं. आणि कुणाचा फोन यायचा नाही, कुणाला घरून फोन येत नव्हता, कुणाला काही कामाचा फोन येत नव्हता. त्यामुळे काय व्हायचं मित्रांनो की टाइम कधी गेला हे समजायचंच नाही. त्यामुळे क्वालिटी टाइम या ठिकाणी आमचा स्पेंड व्हायचा. आता काय होतं की आज थोडीशी मला पण फ्री टाइम होता, तर मी म्हणलो की चला नाही का आज जाऊ आणि इथल्या निसर्गाचा आनंद घेऊ. त्याचबरोबर काही जुन्याच्या आठवणी असतात त्या सुद्धा ताज्या होतात. या ठिकाणी मित्रांसोबतचा घालवलेला वेळ, तर त्या सगळ्या गोष्टी मला आता आठवल्या. मी म्हणलो की चला आता तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया.
तर मित्रांनो, अशी काही ठिकाणं असतील की ज्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तुमच्या आठवणी ताज्या होतात, तर ते कमेंटमध्ये मित्रांनो नक्की सांगा. कारण काय की प्रत्येकाच्या आयुष्यात अशी ठिकाणं नक्कीच असतात की ज्या ठिकाणी आपण आपल्या मित्रांसोबत जास्तीचा वेळ खर्च केलेला असतो, त्या ठिकाणी एक क्वालिटी टाइम स्पेंड केलेला असतो. मित्रांनो, मी बराच वेळ धरणाच्या काठी बसलेलो. आता काय झालं की मी तुम्हाला सांगितलेलं या ठिकाणी रेंजचा प्रॉब्लेम, त्यामुळं टाइम कसा गेला ना ते समजलंच नाही. कुणाचा कॉल आला नाही, त्यामुळं काय समजलंच नाही. आणि काय आता बऱ्याच दिवसातून आलतो, त्यामुळं म्हणलो की नाही का थोडा वेळ बसावं, शांत वातावरण आहे, शांतता आहे आणि कुणीच नव्हतं. आणि एकटं कधी कधी असं टाइम स्पेंड करणे ना खरंच खूप चांगलं असतं. त्यामुळे मी असं वेळ मिळाला आणि असं शांतता असेल तर मी नक्कीच त्या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेत असतो. तर आता काय मित्रांनो की आता सूर्यास्ताची वेळ झालते, तर म्हणलो की आता घराच्या दिशेने नाही का प्रवास सुरू करूया. आता मी तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी मी माझी बाईक पार्क केली आहे. आणि मित्रांनो काय होतं की मी तुम्हाला सांगितलेलं नाही का व्हिडिओमध्ये की ज्यावेळेस मी कॉलेजला होतो तर या ठिकाणी आम्ही यायचो आणि आमचा फोटोशूट वगैरे चालायचा, व्हिडिओ शूटिंग वगैरे चालू होतं. तर मित्रांनो आमचा सेल्फी पॉईंट मी तुम्हाला दाखवतो. तर या धरणालगतचा जो सेल्फी पॉईंट होता ना, तर मित्रांनो तो हाय. आम्ही काय करायचो, इथं जायचो, फोटो वगैरे शूटिंग आमचं इथंच चालू असायचं. काय व्हायचं, तिथं जाऊन उभं राहायचं समोर आणि काय होणार की मी आता जसं नाही का शूट घेतोय तर या ठिकाणाहून कोणतरी फोटो वगैरे काढणार, व्हिडिओ शूट वगैरे काढणार, मस्त फोटो यायचे. दुपारच्या वेळेस तर ऊन वगैरे असेल ना तर अजूनच भारी फोटो यायचे. त्यामुळे आमचा जो फोटोशूट होता ना तो बहुतांशी इथंच असायचा, नाही तर आपल्या धरणाच्या काठी जायचं. मगाशी जसं आपण जाऊन बसलेलो ना तर तसं धरणाच्या किनारी जायचं, तिथं बसायचं किंवा तिथे उभं थांबून वगैरे फोटो वगैरे काढायचं. तर असं आमचं चालू असायचं मित्रांनो. आणि इथला निसर्ग तर खरंच खूप सुंदर आहे. पावसाळा ज्यावेळेस संपतो ना मित्रांनो त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, हा डोंगर आहे ना पूर्ण हिरवागार असतो. त्यावेळेसचा तर नजारा आहे ना मित्रांनो खरंच खूप बघण्यासारखा.
मित्रांनो, मी आता Varve Budruk गावामधील या धरणावरून घराच्या दिशेने प्रवास चालू केला. आणि काय आलं की थोडं अंतर पुढं आल्यानंतर या ठिकाणी शेतीचा नजारा म्हणलो तुमच्यासोबत शेअर करा. तर मी तुम्हाला दाखवतो की Varve Budruk गावामधील या ठिकाणी शेत जमीन आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटते. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की या ठिकाणी सगळ्यांनीच आता कांदा वगैरे लावलेला आहे. काही लोकांनी तिकडे बॅक साईडला नाही का ज्वारी वगैरे लावलेली किंवा काहींचा ऊस सुद्धा आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आहे ना खरंच हे सुद्धा दृश्य आहे ना बघण्यासारखे असतात. जर तुम्ही शहरात राहत असाल ना मित्रांनो तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितला पाहिजे. हाच नाही तर माझे इतर व्हिडिओ सुद्धा बघितले पाहिजे. कारण मित्रांनो काय की गावाकडचं जीवन मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि गावाकडे राहणाऱ्या पोराच्या दृष्टिकोनातून दिसणारे जग कसे दिसते ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मित्रांनो, Varve Budruk गावातील धरणाविषयीचा आजचा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.